नमस्कार मंडळी, तर विदर्भामध्ये बनवली जाणारी तिखट उडदाची डाळ कशी banwaychi ते आज आपण बघणार आहोत. तर सर्वात आधी त्यासाठी इथे मी एक वाटी सालीसकट उडदाची डाळ घेतलेली आहे. ही तिखट डाळ बनवण्यासाठी शक्यतोवर आपल्याला ही सालीचीच डाळ वापरायची आहे, याची चव ही छान लागते. तर सुरुवातीला डाळ इथे स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर कुकरमध्ये घालायची आहे. इथे सोबतच सात ते आठ लसूणच्या पाकळ्या मी छान सोलून घातलेल्या आहे. याची चवसुद्धा यामध्ये अशी अख्खीच घालायची, याची चव छान लागते. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा आणि टोमॅटो कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घेतला. एक हिरवी मिरची अशी तोडून टाकलेली आहे यामध्ये. नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, सोबतच थोडीशी हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे यामध्ये आणि एक छोटा चमचा तेल घालायचं आणि आपल्याला डाळ शिजण्यासाठी यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि गॅसवर आता कुकर ठेवून आपल्याला याच्या चार ते पाच सिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इथं बघू शकाल चार पाच सिट्ट्या झाल्यानंतर आपली डाळ जी आहे छान अशी शिजलेली आहे. इथं बघू शकाल अगदी मऊसूत अशी डाळ शिजलेली आहे. आता काय करायचं, एका चमच्याने ही डाळ थोडीशी आपल्याला अशी घोटून घ्यायची आहे किंवा तुम्ही रवीने देखील ही घोटून घेऊ शकता. पण डाळ आपली जी आहे छान अशी शिजलेली आहे, त्यामुळे अगदी चमच्याने सुद्धा ही छान अशी बारीक होते. तर अशी चमच्याच्या सहाय्याने थोडीशी डाळ घोटून घ्यायची आहे या पद्धतीने. आता गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर इथे लसूण आणि जिरं आणि कोथिंबीर घालून पेस्ट बनवलेली आहे मी, ती घालून घ्यायची आहे आणि ही पेस्ट आपल्याला छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढं तिखट लागतं त्यानुसार त्यामध्ये तिखट घालायचा, सोबतच एक मोठा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. सोबतच थोडीशी हळद घालायची आहे. आपण सुरुवातीला कुकरमध्ये सुद्धा हळद घातली होती म्हणून अगदी थोडीशी हळद पण घालून घ्यायची यामध्ये आणि हे सगळं आपल्याला एक वेळा छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये आपण बारीक घोटलेली जी उडदाची डाळ आहे ती सगळी डाळ आता आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला फोडणीमध्ये ही डाळ मिक्स करून छान ही परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला एक मिनिट ही डाळ अशीच परतवून घ्यायची. सोबतच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. डाळ शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं म्हणून अगदी आता बेतानेच मीठ घालायचं. आता त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार गरम पाणी घालून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मी थोडंसं गरम पाणी घातलं होतं आणि ते आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. डाळ तुम्हाला जेवढी पातळसर हवी आहे किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकाल इतपत आपल्याला आता ही डाळ अशी थोडीशी घट्टसर ठेवायची आहे. तर आता याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्याला भाजीला तुम्ही बघू शकाल छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये बारीक कापलेली छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि यामध्ये छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशी तिखट उडदाची डाळ आपली बनवून तयार झालेली आहे. खायलाही खूपच छान लागते. तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत देखील ही भाजी खाऊ शकता. भाकरीसोबत खायला खूपच छान लागते. तर चला मस्त अशी गरमागरम तिखट उडदाची डाळ सर्व करूया. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.